नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण इथे सोन्याचे रोज भाव तपासतो. कालचा भाव, आजचा भाव, त्यातील फरक. यामुळे छोट्या खरीददारांना आणि मोठ्या खरीददारांना आज सोन्याचे मार्केट उघडल्यानंतर सराफा बाजारमधले भाव काय आहेत हे समजायला मदत होते आणि सोन्याचा कल रोजचे भाव ऐकल्याने कसा चालू आहे हेही समजतं. मात्र मित्रांनो, तुम्ही आणखीनही व्हिडिओला लाईक तेवढ्या प्रमाणात करत नाहीत आणि चॅनलला सबस्क्राईब तेवढ्या प्रमाणात करत नाहीत. मेहनत लागते मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा, कारण रोजचे भाव ताजे आणणं, अपडेट करणं आणि तुमच्यासाठी रोज सांगणं याला वेळ लागतो. तर मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करत जा. आज सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्यापासून. वजनी एक ग्राम कालचा भाव होता सात हजार चारशे पन्नास, आजचा भाव सात हजार चारशे पाच रुपये. म्हणजेच याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो की पंचेचाळीस रुपयाचा फरक पडतो. म्हणजे पंचेचाळीस रुपयाने सोनं स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र आठ ग्राम वजनी कालचा भाव होता एकोणसाठ हजार दोनशे चाळीस, आजचा भाव आहे एकोणसाठ हजार सहाशे, तीनशे साठ रुपयाचा फरक पाहायला भेटतो. दहा ग्राम वजनी शुद्ध अठरा कॅरेट सोनं कालचा भाव होता चौऱ्याहत्तर हजार पन्नास, आजचा भाव आहे चौऱ्याहत्तर पाचशे, म्हणजे चारशे पन्नास रुपयाचा फरक यामध्ये पाहायला भेटतो. आता मित्रांनो, हेच बावीस कॅरेट सोन्याबद्दल जाणून घेऊया. बावीस कॅरेट शुद्ध सोनं वजनी एक ग्राम आजचा भाव आहे नऊ हजार पन्नास रुपये, कालचा भाव आहे एक्क्याण्णव म्हणजेच नऊ हजार एकशे पाच रुपये, म्हणजेच याचाच अर्थ पंचावन्न रुपयांनी सोनं जे आहे स्वस्त झालं आहे. वजनी आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोनं कालचा भाव होता बहात्तर हजार आठशे चाळीस, आजचा भाव आहे बहात्तर हजार चारशे, चारशे चाळीस रुपयाची चांगलीच घट पाहायला भेटते. यानंतर मात्र बावीस कॅरेट शुद्ध सोनं वजनी दहा ग्रॅम कालचा भाव होता एक्क्याण्णव हजार पन्नास, आजचा भाव आहे नव्वद हजार पाचशे, म्हणजेच पाचशे पन्नास रुपयांनी सोनं उतरलं आहे. ही चांगली गोष्ट आहे की आज सोनं उतरलेलं आहे. आता चोवीस कॅरेट शुद्ध सोनं काय भाव आहे आपण तपासूया. वजनी एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार नऊशे तेहतीस, आजचा भाव आहे नऊ हजार आठशे त्र्याहत्तर, साठ रुपयाचा फरक चांगलाच पाहायला एका ग्राम मागं भेटतो. वजनी आठ ग्राम कालचा भाव होता एकोणऐंशी हजार चारशे चौसष्ट, आजचा भाव आहे अठ्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी, चारशे ऐंशी रुपयाचा जागेवर डिफरन्स पाहायला भेटतो. आणि यानंतर मात्र वजनी दहा ग्राम चोवीस कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता नव्याण्णव हजार तीनशे तीस, आजचा भाव आहे अठ्ठ्याण्णव हजार सातशे तीस, सहाशे रुपयाने स्वस्त पाहायला भेटतं. आता मित्रांनो, अठरा कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम चारशे पन्नास रुपयाने उतरलं.
बावीस कॅरेट शुद्ध सोनं दहा ग्राम पाचशे पन्नास रुपयाने उतरलं आणि चोवीस कॅरेट सहाशे रुपयाने उतरलं. ही भा ही जी घट आहे ही चांगली आहे. सोनं स्वस्त झालं, मात्र चांदीचं काय? चांदी आज काय म्हणते हेही आपल्याला तपासायचं आहे. वजनी एक ग्राम कालचा भाव होता एकशे अकरा रुपये, आजचा भाव आहे एकशे दहा रुपये, स्वस्त झालेली पाहायला भेटते. यानंतर मात्र वजनी आठ ग्राम कालचा दर होता आठशे अठ्ठ्याऐंशी, आजचा दर आहे आठशे ऐंशी, आठ रुपयांनी चांदी स्वस्त झाली. वजनी दहा ग्राम कालचा दर होता अकराशे दहा रुपये, आजचा दर आहे अकराशे रुपये, दहा रुपयाची घट पडलेली पाहायला भेटते. वजनी शंभर ग्राम कालचा दर होता अकरा हजार एक शंभर रुपये, आजचा दर आहे अकरा हजार, म्हणजे शंभर रुपयाची इथेही घट पाहायला भेटते. आणि शुद्ध चांदी एक किलो कालचा दर होता एक लाख अकरा हजार, आजचा दर आहे एक लाख दहा हजार, म्हणजेच हजार रुपयाची चांगलीच घट पाहायला भेटते. मित्रांनो, हे भाव जे आहेत आज आपल्याला स्वस्त पाहायला भेटत आहे. यामागे बरेचसे कारणं असतात, मात्र सध्या सोनं स्वस्त आहे हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. कारण छोट्या छोट्या गुंतवणूकदारांना सहाशे रुपयाने सोनं स्वस्त झालं हे सुद्धा खूप सोन्यासारखं आहे. आणि बऱ्याच जणांना मी सांगितलेलं होतं की सोन्याचा टर्न कसा चालतो. आपल्यासोबत जे जे जुडलेले आहेत त्यांना माहीत झालेलं आहे की सोनं नेमकं कसं काय पद्धतीने चालत आहे. ज्यांना प्रॉफिट बुकिंग कळतं त्यांना मात्र आता सोनं स्वस्त कसं होतं आणि कधी महाग होतं यामध्ये आपलं प्रॉफिट कसं बुक करायचं हे आपल्या चॅनल मार्फत कळतं. मात्र मित्रांनो, तुम्ही जर सोन्या चांदीचे रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण आपण रोज ताजे भाव टाकतो, जेणेकरून गरीबातल्या गरीबालाही एक ग्रामपर्यंत सोनं आणि श्रीमंतातल्या श्रीमंतालाही तोळ्यात सोनं खरीदता यावं. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या भागात.